तर फ्रेंड्स, आता आपण बघूयात देवगिरी किल्ल्याचा पार्ट 2. दिल्लीच्या कुतुब मिनारनंतर ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी मिनार आहे. तर फ्रेंड्स, या मेंढा तोफेचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे एक गड किंवा एक किल्ला उद्ध्वस्त करण्याची क्षमता या मेंढा तोफेमध्ये आहे. तर फ्रेंड्स, ही किल्ल्याची तटबंदी आहे. याची खोली सुमारे 100 फूटपेक्षाही जास्त असेल. शत्रूला हा पूल पार करण्यासाठी मगरी, साप यांच्यापासून जपून हा पूल पार करावा लागत असे. किल्ल्याच्या आत जाण्यासाठी हा एकमात्र मार्ग आहे. तुम्हाला खाली दिसतच असेल, हा दगडाचा पूल त्या काळी उपयोगात येत असत. तर फ्रेंड्स, तुम्हाला हे खंदक दिसतच असेल. हे खंदक किल्ल्याच्या चारही बाजूंनी गोल आहे. यामुळे पूल हा एकमात्र मार्ग आहे किल्ल्यात जाण्याचा. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही खिडकी दिसतच असेल. या खिडकीतनं अंधेरी खोलीत प्रकाश जातो. हा एकमात्र मार्ग आहे या खोलीत प्रकाश जाण्याचा. अंधेरी हा किल्ल्यावर जाण्यासाठी एकमात्र मार्ग आहे. युद्ध काळात हा मार्ग शत्रूपासून वाचण्याकरिता उत्तम मार्ग होता. भूलभुलैया तसेच काळोखामुळे शत्रू भ्रमित होऊन अनेक अडचणीमध्ये येत असत. भुयारातील वक्र आकार मार्गातील खिडकीतून येणाऱ्या प्रकाशाकडे आक्रमणकर्ता एकदम आकर्षित होत होता आणि सरळ खाईत पडत होता. काळोख मार्गात अंधारलेले विषारी अंकुचीदार खिळे, श्वास रोखणारा धूर तसेच वरून फेकलेले गरम पाणी अथवा तेलामुळे आक्रमणकर्त्याला हा भुयारी मार्ग पार करणे अशक्य होते. तर फायनली फ्रेंड्स, आपण आता किल्ल्यावरती पोहोचलो आहोत. चला तर मग आता आपण किल्ला बघूयात. चला तर फ्रेंड्स, आता आपण किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती बघूया. 12व्या शतकात बदामीचे चालुक्य, कल्याणीचे चालुक्य, मौर्य, शुंग, सातवाहन, हल, शक, क्षत्रप, सातकर्णी, वाकाटक, नल, विंध्यसेना, प्रवरसेना, राष्ट्रकूट यांच्यानंतर 12व्या शतकाच्या शेवटच्या 25 वर्षात देवगिरीच्या यादवांचा उदय खान्देश परिसरात झाला. पहिल्या सेऊनचंद्राच्या सेऊनदेशात म्हणजे आत्ताचा खान्देश, नाशिक ते देवगिरीचाही समावेश होता. कृष्णा नदीच्या उत्तरेकडे वर्चस्व प्रस्थापित करणाऱ्या या यादव वंशातील पाचवा भिल्लमा या राजपुत्राने देवगिरी शहराची स्थापना करून पुढे तेथून राज्य चालवले.
पुढे सिंगाना व त्यानंतर त्यांचा नातू कृष्ण यांनी राज्य वाढवले. या कृष्णाचा भाऊ महादेव यांनी उत्तर कोकणाचा प्रदेश आपल्या राज्यास जोडण्यात यश प्राप्त केले आणि गादी आपला मुलगा अम्मानाकडे सोपवली. पण कृष्णाचा मुलगा रामचंद्राने बंड करून गादी स्वतःकडे घेतली. चला तर फ्रेंड्स, आता आपण जाऊयात भारत माता मंदिर बघण्यासाठी. तर फ्रेंड्स, हा मंदिराचा मुख्य दरवाजा आहे. या दरवाजातून आपण आत जाऊ शकतो. तर फ्रेंड्स, आपण मंदिराच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर आजूबाजूला तुम्हाला खूप साऱ्या मूर्त्या भिंतीच्या कडेने दिसतील. फ्रेंड्स, मंदिराचा पेस खूप मोठा आहे. चला तर फ्रेंड्स, आता आपण जाऊयात आमखास महाल बघूयात. फ्रेंड्स, या महालाला दिवाने आमसुद्धा म्हणत असत. फ्रेंड्स, मुळात ही इमारत आत असलेल्या एका दुसऱ्या महालाला तसेच शाही हमाकडे जाण्याचा मार्ग होता, परंतु नंतर याला एका निवासस्थानात परिवर्तित केले. या महालात एक खोली असून तिच्या दोन्हीकडे दोन माळे बनविलेले आहेत. तसेच पहिल्या माळ्यावर जाण्याकरिता जिना बनविलेला आहे. महालाचे छत सपाट आहे.
या महालास एका उंच चबुतऱ्यावर निर्माण केले आहे, त्यामुळे याची भव्यता वाढलेली दिसते. या महालापुढे एक मोठे अंगण आहे, जे मध्यकालीन इमारत आणि पर्यावरणाचा सुंदर समन्वय प्रदर्शित करते. आता या इमारतीमध्ये दौलताबाद उत्खननातील विविध पुरावशेष आणि कलाकृतींना तसेच नाणी, प्रतिमा, मणी, भांडी आणि विविध अस्त्रशस्त्रांना संग्रहित केले आहे. याशिवाय पुढील भागास एका मोकळ्या दालनाच्या स्वरूपात विकसित केले आहे. यात जैन तीर्थंकर, हिंदू देवी देवता तसेच स्थापत्य आणि शिल्पांच्या अवशेषांना प्रदर्शित केले आहे.
तर फ्रेंड्स, आता आपण बघूयात कोणत्या शासकांनी या किल्ल्यावरती शासन केले. 1326मध्ये मोहम्मद बिन तुगलक या दिल्लीच्या सुलतानाने आपली राजधानी देवगिरीवर आणली व देवगिरीचे नाव दौलताबाद केले. दिल्लीहून आपली राजधानी दौलताबादेस आणण्याचा त्याचा प्रयत्न असफल झाला. ही राजधानी परत दिल्लीला न्यावी लागली. राजधानीचे शहर म्हणून देवगिरीला एक वेगळी ओळख देण्याचा प्रयत्न मोहम्मद तुगलकांच्या काळामध्ये झाला. मोहम्मद बिन तुगलक परत गेल्यावर किल्ल्याचे नाव पुन्हा देवगिरी झाले. देवगिरी किल्ल्यावर पंचधातूंनी बनवलेला एक तोफ आहे. तोफ किल्ल्यावर बनवलेली आहे. त्या तोफेमध्ये एक शहर उद्ध्वस्त करण्याची शक्ती आहे. या तोफेवरील कोरलेली माहिती ही पार्शियन भाषेत व लिपीत आहे. ही तोफ म्हणजे मेंढा तोफ. तुगलकांची सत्ता क्षीण झाल्यावर अल्लाउद्दीन हसन बहमानी यांच्या अधिपत्याखाली दक्षिणेत इसवी सन 1347 साली बहामनी घराण्याची स्थापना झाली. ते राज्य सुमारे 150 वर्षे टिकले. देवगिरी अथवा दौलताबाद ही बहमानींची काही काळ राजधानी होती. 16व्या शतकात बहमनी राज्याचे गोवळकोंड्याची कुतुबशाही, अहमदनगरची निजामशाही, वऱ्हाडची विदर्भाची एलिचपुरीची इमादशाही, विजापूरची आदिलशाही आणि बिदरची बिरिदशाही अशा 5 स्वतंत्र राज्यात विभाजन झाले. आपली सत्ता टिकवण्याकरिता या दख्खनी सुलतानांना प्रशासनासाठी स्थानिक मराठी लोकांचे मोठ्या प्रमाणावर साहाय्य घ्यावे लागले. सनदी सेवा, लष्करी चाकरी आणि राजनैतिक व्यवहार यासाठी प्रामुख्याने त्यांना मराठी माणसांचीच नेमणूक करावी लागली. 17व्या शतकाच्या अंतापर्यंत या पाचही राज्य मोगल साम्राज्यात विलीन झाले. 17व्या शतकाच्या अखेरीस औरंगजेबाने येथे वास्तव्य केले होते. फ्रेंड्स, किल्ल्यावरती छान छोटंसं गणपतीचं मंदिरसुद्धा आहे.